मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यामध्ये अवकाळीच्या पावसामुळे बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. परंतु मित्रांनो, ते नुकसान झालेलं त्याची भरपाई मिळणार का नाही असा बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला होता. त्याचबरोबर मित्रांनो, आता शेतकऱ्यांना असं झालं आहे की सरकारवर आता विश्वास देखील राहिलेला नाही, कारण काही जिल्ह्यामध्ये जसं की हिंगोली वगैरे अशा जिल्ह्यामध्ये खरीप पीक विम्याचे पैसेसुद्धा भेटलेले नाहीत. शेतकऱ्यांच्या खात्यावर अजूनसुद्धा खरीप पीक विम्याचे पैसे पडलेले नाहीत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अवकाळीमुळे जे नुकसान झालं होतं त्याची वाढीव रक्कम मिळणार आहे असं जिल्ह्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर तो कोणता जिल्हा आहे, त्याचबरोबर काय माहिती आहे ते सर्व या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, मी राज सूर्यतळ. यूट्यूबवर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, बघूया पूर्ण माहिती. तर मित्रांनो, अकोला जिल्ह्याची ही माहिती आहे. तर यानुसार मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यामध्ये 26 तारखेपासून ते जवळपास 1 डिसेंबरच्या दरम्यान भरपूर प्रमाणात अवकाळी पाऊस झाला होता. त्याचबरोबर नुकसान देखील मोठ्या प्रमाणात झालं होतं. तर मित्रांनो, तर या या असं काय झालेलं आहे ते या जिल्ह्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की शासन निर्णयानुसार अवकाळी पावसामुळे पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वाढीव दराने मदत देण्यात येणार असल्याचे, त्यानुसार वाढीव दरानुसार जिल्ह्यातील मदत निधी मागणीचा सुधारित अहवाल सादर करण्याचे अमरावती विभाग आयुक्तांचे आदेश जिल्हाधिकारी कार्यालयात प्राप्त झाले आहे. तर मित्रांनो, अवकाळी पावसाच्या तडाख्यात जिल्ह्यात 2,44,061 शेतकऱ्यांचे 1,88,424 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. तर एवढे नुकसान झाले होते. त्याचबरोबर जिल्ह्यातील संबंधित शेतकऱ्यांना पीक नुकसानीची हे मागणी अहवालात करण्यात आली होती. तर शेतकरी तर नुकसानीची भरपाई मागणारच झाली मित्रांनो, परंतु जिल्हाधिकारी वगैरे कृषी अधिकारी यांचं काय म्हणणं आहे, त्यानुसार जिल्ह्यातील अवकाळी शेतकऱ्यांना वाढीव दराने मदत देण्यासाठी वाढीव दरानुसार मदत निधीचा मागणीचा हात देखील पुढे सरसावण्यात आला होता. तर जिल्हाधिकारी कार्यालयांच्या मार्फत लवकरच अमरावती विभागीय आयुक्तांकडे अहवाल सादर करण्यात येणार असल्याचं देखील सांगण्यात आलं आहे. तर मित्रांनो, तहसीलदारांकडून मागितली मदतीची माहिती. तर जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत जिल्ह्यातील 7ही तालुक्यात अवकाळी पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वाढीव दरानुसार मदत देण्यासाठी मदत निधीची तालुकानिहाय माहिती, त्याचबरोबर जिल्ह्यातील ही माहिती प्राप्त झालेल्या शेतकऱ्यांना वाढीव दरातील रक्कम मिळणार असल्याचे देखील सांगण्यात आले आहे. तर मदतीचा वाढीव हेक्टरी मदत 13,000 ही कोरडवाहू पिकासाठी असेल. त्याचबरोबर बागायत पिकासाठी 27,000 असेल आणि त्यानंतर फळपिकांसाठी 36,000 एवढी वाढीव रक्कम मिळण्यास मदत होणार आहे असं देखील सांगण्यात आले.
तर खरं तर मित्रांनो, ही वाढीव रक्कम फक्त आश्वासनच झालेली आहे आजकाल, कारण की शेतकऱ्यांना काही जिल्ह्यातील शेतकरी सोडले तर बाकी शेतकऱ्यांना आता सरकारची मदत मिळेल अशी आज देखील राहिलेली नाही. सर्व शेतकरी आता सरकारवर संतापलेले आहेत, कारण की पीक विम्याचे तर पैसे पडलेच नाही, त्याचबरोबर दुष्काळीचे सुद्धा काही जिल्ह्यामध्ये तर जवळपास नुकसान मोठ्या प्रमाणात होऊन देखील पैसे पडलेले नाहीत. त्यामुळे शेतकरी आता सरकारवर नाराज झाले आहेत, संतापलेले आहेत. तर अकोला जिल्ह्यासाठी वाढीव रक्कम मिळणार आहे असं देखील सांगण्यात आले. तर आता अमरावती विभागात ही वाढीव रकमेचा मदतीचा हात सरसावला गेला आहे. तर आता तो मदतीचा हात आता अमरावती जिल्ह्याकडून, अमरावती विभागाकडून, सॉरी जिल्ह्याकडून म्हणलो मी, अमरावती विभागाकडून आता ही मदतीचा हात भेटेल का नाही हे आता बघूया पुढे. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.